या आबाला मतदान होणार म्हणजे कसं, वरनं पाऊस कसं पडतंय तसं मतदानचा पाऊस पडणार आहे.
म्हणजे रेसमध्ये आहे लीड येईल,
अहो, निवडूनच येणार, खासदार होणार.
लीड काय असेल?
लीड 1 लाखाच्या वर नाही येणार.
सत्यजित आबा
म्हणजे लोक त्याची जाणीव ठेवतात,
जाणीव ठेवतील. आणि पुढच्या वेळेस जो पक्ष सोडून जाणार आहे, गद्दारी करणार आहे, जो जनतेला
जनतेच ह्याला जरा बसवेल, याला कुठेतरी
याचं एकमेव उदाहरण हातकणंगलेमधून महाराष्ट्राला जाईल.
आम्हीच निवडून आणलेल्या माणसाला आम्हीच पाडणार.
मी आता युती झालेला आहे, ह्या लोकांनी निर्णय आबाचं घेतलं म्हणजे हे स्वर्गातनंच हे उतरून आल्यावानी झालंय. त्यांनी निर्णय
उत्साह तर तरुणांचा फार मोठा होता.
सत्यजित पाटील येणार, 100% येणार.
काय लीड असू शकते?
लाखाच्या आसपास असू शकते.
ही काय प्रचाराची सभा नाही आहे, विजयाची सभा आहे.
कोण उचलणार नाहीतर एका जायचं कोण ते पुढे जागेवर नाही, ते बाहेर गेले, असं काही नाही. आणि विकास म्हणजे काय हे आवाज तर गेल्यानंतरच कळणार.
काय सभेवर काय वाटतं वातावरण एकंदरीत?
100% आमच्या
100% आपण निवडून येणार.
एकदाच घुसणार, एकदाच घुसणार, पण आवाज दिसणार, एकदाच घुसणार, एकदाच घुसणार.
आवाज दिसणार,
कागलचा आमदार हसन मुश्रीफ रक्ताचे पाठ होईल करे ठेंबर इथे पाणी देणार नाही म्हणते. आता ते भीक मागायला धैर्यशील मानेला मतदान करा, तिथं मंडलीला मतदान करा म्हणतोय.
कामगार वस्ती
दोन कामं तुम्ही सांगा केलेली, आम्ही तुम्हाला मतदान करतो. एक पण काम नाही 5 वर्ष
काहीच केलं नाही, फिरकला नाही तो. आणि काल रात्री पाटील मळ्यात नविता माने हळदी कुंकूचा कार्यक्रम घेऊन त्यांनी 1000 लोकांचं जेवण घातलं.
तुमच्या कामाच्याकडे कष्टाकडे लक्ष नाही,
नाही लक्ष नाही. त्यांनी नुसतं मतदान, पैसा फेको तमाशा देखो.
दर्शको नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचाराचे शेवटचे काही दिवस सुरू आहेत आणि आता निवडणुकीच्या प्रचाराला एकदम जोर आलेला आहे, वातावरण तापलेलं आहे. सगळीकडे आता मोठमोठ्या नेत्यांच्या सभा सुरू झाल्या. आज ichalkaranji मध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा होते आणि त्यानिमित्तानं इथं खूप सारा जनसमुदाय जमला आहे. इथं खूप साऱ्या लोकांना आता बोलायची विनंती केली. नेमकं वातावरण काय आहे सभेच्या ठिकाणी हे आपण जाणून घ्यायचं आहे. सर्वांचं स्वागत तुमचं. आणि आज सभेच्या ठिकाणी फार उत्साहात आलेला आहात. प्रत्येक गावोगावी आम्ही groundreport घेतलेतच, परंतु नेमकं सभेच्या ठिकाणी काय वातावरण आहे, लोक कुठल्या उत्साहाने आले हे जाणून घ्यायचं आहे आम्हाला. नेमकं आज पक्षप्रमुख तुमचे उद्धव ठाकरे साहेब इथं येत आहेत, तर काय वाटतं एकंदरीत वातावरण?
एकंदरीत वातावरण आमच्यासाठी स्फूर्तिदायक आहे, कारण आमचे सन्माननीय पक्षप्रमुख आज आमच्या घरच्या उमेदवाराला म्हणजे सत्यजित आबांसाठी प्रचाराला इथे येतात आणि आमच्यात एक नवं चैतन्य आले, उद्धव साहेब आले त्यामुळे. आणि आबा यंदा
ichalkaranji मध्ये पार पडते. आता इकडचे पण खूप सारे लोकांचा इकडे खूप मोठा लोंढा आलेला आहे. वातावरण कसं वाटतं एकंदरीत, काय होईल लोकसभेत?
वातावरण सगळीकडे आबांच्यासाठी खूप पोषक आहे. जाईल तिकडं आबा हे सर्वसामान्यासाठी झटणारं नेतृत्व आहे. शेतकऱ्यांची त्यांना जाण असणारं नेतृत्व आहे. आबा हे शेतकऱ्यांचेच नव्हे, तळागाळातील सर्व लोकांच्यासाठी प्रश्नांची जाण करून घेणारे आणि त्याचा निपटारा करणारे एक व्यक्तिमत्व आहे. आणि साधं सरळ व्यक्तिमत्व, कुणीही हात दाखवा आणि आबाला थांबवा असं एक आबा व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांच्यासाठी, त्यांच्या विजयासाठी, त्यांच्या जीवाचं रान करण्यासाठी आम्ही सगळे तालुकावासीय शाहूवाडी आणि त्याचबरोबर हे सगळे 6 मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघातील सर्व
आता बघतोय कारण इथं बसायला जागा नाही, लोक उभा राहिलेत. ठाकरे साहेबांच्या या मेळाव्याचं किंवा या याचं काही परिणाम होईल मतांच्या वरती, काय वाटतं?
100% होणार की.
काय काय होऊ शकतं?
एक निष्ठावंताचा मेळावा आहे.
म्हणजे शिवसैनिकांना काय नेमका उत्साह? आता इथे तर सर्व पक्षीय लोक आलेले आहेत.
इथं लोक काय भाडेतत्वा कोण आले नाही, एक निष्ठा म्हणून इथं आलेत.
आणि प्रेमाखातीर. काय बोला बोला बोला, काय वाटतंय?
आबानी एक निष्ठा, आबानी निष्ठा म्हणजे निष्ठावंत आबा असल्यामुळं उद्धवसाहेब ठाकरेंनी त्यांना एक त्या निष्ठेचं फळ म्हणून दिलेलं आहे.
आबा कामाचा माणूस आहे आणि सामान्य गोरगरिबापर्यंत पोचणारा माणूस आहे. त्यामुळे कार्यकर्ते जीवाचं रान करून 100% आम्ही गुलाल लावणार म्हणजे लावणारच.
त्या उत्साहाने झालेला आहे.
100% 100% उत्साहानं आलोय आम्ही इथं बद्दल.
ठाकरे साहेबांचा उत्साह वाढलाय.
आबा सर्वसामान्य माणूस असून आबा सर्वसामान्यच्या गोष्टीला पडणारा आबा माणूस आहे.
एकंदरीत ग्राउंड रिपोर्टच्या दरम्यान तर सगळं आबा आबाच वातावरण वाटत होतं, मग आता इथं सभेमुळे काय परिणाम होईल?
या गद्दार मानेनं मी अरुणगावचा एक नागरिक आहे. 1 कोटी अरुण शाहूवाडी तालुका 1 कोटीचं काम बिना देता एक बोर्ड लावायचं ना 1 कोटीचा म्हणून 1 रुपयाचं काम केलं, 1 कोटीचा बोर्ड लावला आमच्या इथं. एवढा गद्दार आहे तो, नालायक माणूस आहे.
काय वाटतं एकंदरीत आता गर्दीची पुढे बघतो, इकडे बसायला जागा नाही लोकांना, तुम्हाला असा त्रास होणार नाही का?
सर्वसामान्य कार्यकर्त्यांची हे आहे आग आहे, ते पेटून उठलेले आहे आणि सर्वसामान्य शिवसैनिक महाविकास आघाडी सर्व कार्यकर्ते पेटून उठलेला आहे आणि आबा 100% निवडून येणार. मी एक हातकणंगले तालुक्यात लीड
लीड कितीच असेल?
अडीच लाखात लीड असणार, 2.5 लाखात लीड असणार आहे.
जास्त असेल मग.
शाहूवाडीत काय बोलायचंच काम नाही आणि इकडे सुद्धा शाहूवाडी पन्हाळा
बिना 1 रुपयाचं काम करता बॅनर लावले तिने मानेने, एकही रुपयाचं काम केलं नाही त्याने.
काय वाटतंय वातावरण?
काय नाही, मी अब्दुल लाटेचा आहे. सुरेश कोळी माझं नाव आहे. त्या आबाला मतदान होणार म्हणजे कसं, वरनं पाऊस कसं पडतंय तसं मतदानचा पाऊस पडणार आहे.
मतांचा पाऊस पडणार आहे.
हा, असं झालं.
लोकांना तिकडे बसायला जागा नाही
नाही नाही नाही, असंच मतदान बी असंच होणार आहे.
असंच होणार आहे. या, या. काय चालू दे.
परवा भेटली.
काय वाटतं? बोला बोला बोला, कुणाला अजून काय?
आबा विक्रमी मतांनी निवडून येणार, मी एवढं सांगू शकतो.
काही लोकांनी 2-2 लाखाचा लीड सांगितलं, काय होईल, काय होतंय?
2.5 लाख होणारच लीड मिळणारच, 100% 2.5 लाखाचं लीड भेटणार.
हातकणंगलेत विक्रमी मतांनी निवडून येणार.
पहिल्यांदा खासदारकी लढवत आहेत, लोकसभा लढवत आहेत, तर त्यामुळे इकडचं तुमच्या कार्यकर्त्यांच्यावरती अशी काही धडपड वाटत नाही?
नाही नाही, आबा आमचे सरळ सरळ कोणतेही इलेक्शन असू दे, पैसे असू द्यात नसू द्यात, सामोरे जायचं. एकदा ठरवलं की त्यांच्या पाठीमागं मनुष्य म्हणजे एवढी जनता आहे की त्यांना पैशाचा काही हे लागत नाही. नुसते माणसांच्या जीवावर, मतदारांच्या जीवावर आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर ते प्रत्येक इलेक्शन जिंकत आले.
आपण कार्यकर्त्यांचा उत्साह बघू शकतोय. वेगवेगळ्या भागातले जे लोक येत आहेत, मशाल पेटवून नेत्यांना आपापल्या उचलून घेऊन येत आहेत. काय वाटतंय काका, कुठलं गाव आहे? काय गाव बिव काय नाही?
साहेब, यातला एक कोणती माणूस पैसे देऊन आणलेला आहे. सगळी प्रेमापोटी आल्यात.
प्रेमापोटी नाही, आणि बघतोय आता बसायला इथं म्हणजे पूर्ण ग्राउंड फुल झालंय, वातावरण पावसाचं आहे, तरीही लोकांचा उत्साह एक वेगळा आहे.
पाऊस जरी आला तरी माणसं मागे जाणार नाही, एवढी एवढी ऊर्जा आहे.
हा? काय वाटतं? बोला बोला.
हॅलो, निष्ठावंत माणसाला म्हणजे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला या विभागातून तिकीट मिळाली आहे आणि त्यासाठी हा एवढा उत्साह आहे.
काय वाटतं आबांचं काय असेल आता?
काय वाटतंय म्हणजे अहो, निवडूनच येणार, खासदार होणार.
रेस मध्ये आहे, लीड येईल? लीड काय असेल?
लीड 1 लाखाच्या वर नाही येणार.
येणार, जोरात येणार.
100% येणार.
काय आता उद्धव साहेबांच्या या सभेचा परिणाम अजून निवडणुकीवरती काय होईल किंवा एकंदरीत मतदारसंघावरती?
अजून उत्साह वाढेल, उमेद वाढेल, प्रत्येक जण असं तळमळीने आबांचं काम करेल.
कार्यकर्ता म्हणून आता त्रास वाटत नाही का? कारण आतमध्ये बसायला
काय त्रास नाही,
काही वाटत नाही, काही वाटत नाही.
जाणार, झाडा जाऊन बसणार, पण सभा घेऊनच सगळी जाणार, सभा संपवूनच जाणार.
उत्साह तर कार्यकर्त्याचा ओसंडून व्हायला लागलाय, फुल्ल झालेला आहे, तरी पण अजून लोंढा येतोयच.
खासदार म्हणजे आम्हीच खासदार,
जनसामान्यातले आपले लोकांच्यात ह्या प्रतिक्रिया आधी ग्राउंड रिपोर्टला येतच होत्या की आमच्यातलाच माणूस आहे, आमचा आबा आहे, असं
आम्हीच खासदार.
आताच जे राजकारण झालं फोडाफोडीचं, याच्यातून एकच मेसेज जाईल की कोणताही प्रतिनिधी जर निवडून आला तो त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिला तर त्याचं काय होऊ शकतं. त्याचं एक उदाहरण म्हणजे सत्यजित आबा.
म्हणजे लोक त्याची जाणीव ठेवतात,
जाणीव ठेवतील आणि पुढच्या वेळेस जो पक्ष सोडून जाणार आहे, गद्दारी करणार आहे, जो जनतेला
जनतेच ह्याला जरा बसवेल, याला कुठेतरी
याचं एकमेव उदाहरण हातकणंगलेमधून महाराष्ट्राला जाईल.
आम्हीच निवडून आणलेल्या माणसाला आम्हीच पाडणार.
तुम्हीच निवडून आणलं होतं.
आम्हीच निवडून आणलं, आम्हीच पाडणार, आम्ही वाडकर आहे.
आबांच्याच बोलण्यावर आणलेला.
चालेल, ओके ओके, तुम्ही बसाच आता. चालेल. काय वाटतंय काका?
मी समाजवादी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे.
बर.
सत्यजित पाटील हे एकनिष्ठ नेते आहेत आणि ह्या नेत्याला तिकीट दिल्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिलो आहे समाजवादी पक्षाकडनं आणि भरघोस मतांना आम्ही त्यांना निवडून आणणार इचलकरंजीमधनं.
कार्यकर्त्याचं तर तुम्ही इचलकरंजीच्या, काय वाटतंय इचलकरंजीचं एकंदरीत वातावरण काय?
हा, इचलकरंजीला समाजवादी पक्षाचा इचलकरंजीत आबा 1 लाख ते 1.5 लाख मतांना वाढून आहेत आबा इथं.
इकडे मताधिक्य चांगलं आहे. शेवटी कितीही म्हणलं तरी हा आवाडे साहेबांचा मतदारसंघ आहे, इकडे ते आमदार आहे.
विक्रमची मतांना वाढून आहेत.
तर
आवाडे साहेब विसरल्यात इचलकरंजीने.
बर,
इचलकरंजीची सगळी वाट लागलेली आहे. सत्यजित आबाशिवाय आम्हाला पर्याय नाही.
आता खासदारकीला तुम्हाला आता सत्यजित आबाच काहीतरी सगळ्यात मोठा इचलकरंजीचा.
सत्यजित आबाच पाहिजे. इचलकरंजीला पाणी जर पाहिजे असेल तर सत्यजित आबांना आणायला पाहिजे.
हा, मी आता तोच प्रश्न विचारणार होतो की पाणी प्रश्नावरतीच दोन्ही खासदारांनी आजपर्यंत इथं का
केलेलं नाही, त्याच्यामुळे हे आबा करतील म्हणून आम्ही आबांना भरघोस मतानं निवडून आणणार आहे.
म्हणजे पाठीमागे इचलकरंजीकर आहेत असं म्हणायचं. इचलकरंजीचं आता तुमचं ग्राउंड तर फुल झालंय, आता लोक एवढा अजून लोंढा येतोय, म्हणजे उत्साह आहे, हो मतांपर्यंत टिकेल का?
झालंय अजूनही. हा, ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे असं
याच्यापेक्षा या आल्यात लोक, याच्यापेक्षा जादा मतदान आबांना होणार आहे.
होईल, जास्त होईल.
हा, आणि भरघोस मतानं आबा निवडून येणार आहेत.
हा, काय वाटतं इचलकरंजीच, इचलकरंजीच्या आसपासचं वातावरण काय?
हा वातावरण आपलं शिरोळ, सोनावाडी, अब्दुललाट हे सगळं उल्हासदादा पाटील असल्यामुळे नाही, त्यामुळे सगळा माप सगळा इकडे मोठा आहे.
हा, बर. हा हा हा
चांगलं चांगलं आहे, चांगलं चांगलं चांगलं.
मिणचेकर साहेबांनी इतर यांचं आहे इकडं. बघू आता शेवटी निवडणूक आहे, काय होईल. बोला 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 बोला.
काय नाही.
महत्वाचं म्हणजे काय, आमच्या उद्धव साहेब म्हणा किंवा ते आमचं काय मी आता युती झालेलं आहे, ह्या लोकांनी निर्णय आबाचं घेतलं म्हणजे हे स्वर्गातनंच हे उतरून आल्यावानी झालंय.
हा हा.
त्यांनी निर्णय चांगलं घेतलं आणि योग्य दोन पिढी शिवसेनेच्या माणसाला तिकीट त्यांनी दिलं, हे आम्हाला एकदमच अंतकरणातनं भरून आल्यावानी उद्धव साहेबांचं आभार मानतो आम्ही.
आणि त्यात आता आजच्या भाषणात अजून खूप कारण लोकांच्यात एक चैतन्य निर्माण होईल, उत्साह येईल असं वाटतंय. बोलायचंय काय काय लोकसभेबद्दल काय होईल एकंदरीत आता हा जनसागर बघून? उत्साह तर तरुणांचा फार मोठा होता,
सत्यजित पाटील येणार, 100% येणार.
काय लीड असू शकते?
लाखाच्या आसपास असू शकतो.
हा
ही काय प्रचाराची सभा नाही आहे, विजयाची सभा आहे.
हा बर.
ही विजयाची सभा आहे.
काही जण म्हणलेत की आम्ही उत्साहानं आमचा आम्ही आलोय म्हणून.
आलोय आमचा, आम्ही पदरचं पैसे घालून आलोय.
होय, आम्ही स्वतः आलोय.
हा,
कुणाचं पैसे नाहीत किंवा कुणाचं काही नाही आहे.
उद्धव साहेबांचं प्रेम.
आम्हाला कुणाचं काही नको आहे.
हा,
फक्त ह्या हरामखोरासनी घराकडे पाठवायचं. गद्दार
हे जे मतदार आहेत हे ओरिजिनल आहेत.
गद्दार गद्दार लोकांनी घराकडे पाठवायचं.
गद्दार लोक इथं काय नाही आणि भाडोत्री कुत्री बी काय आलेलं नाही, हे ओरिजिनलच आल्यात.
आणि एक सांगतो, ही विजयाची सभा आहे. मी हातकणंगले भागातला माणूस आहे, कार्यकर्ता आहे.
आता इचलकरंजीकर सुद्धा म्हटलेत की आम्ही इकडनं जास्त सगळ्यात जास्त लीड देईल.
ही विजयाची सभा आहे.
तुमच्या हातकणंगलेचं काय वातावरण म्हणताय?
देणार 100% 80% आम्ही मतदान देणार आहे.
आव्हान
आबांना 80% मतदान देणार आहे.
आमच्या
आणि मी जैन समाजाचा आहे, लक्षात घ्यायचं.
टाकोडे गावातून, ग्रामीण भागातल्या टाकोड्यातून सतीश आबांनी लीड देऊ, कारण ह्या गद्दारांना काढल्याशिवाय पर्याय नाही.
जात बीत काय बघत नाही आम्ही.
कारण मागच्या वेळेला 5-5, 10-10 हजार रुपये आम्ही वर्गणी म्हणजे पैज लावून आम्ही त्याला निवडून आणलं, पण हा शेवटी गद्दार निघडलाच. त्यामुळे ह्याला आता ही जागा दाखवणारच आम्ही.
गाडायचं पाहिजे. हा.
काय म्हणतो? बोला बोला, या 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 या, बोला बोला.
मी ichalkaranji रावसाहेब तिप्पे बोलतोय.
बर, वाटतंय काय?
ichalkaranji नगरी आहे, शेतकऱ्यांच्या बरोबर खालच्या शेतीला वस्त्र धंदा महत्वाचा आहे.
बर,
एका हातात टाळी कधी वाजत नाही, दोन्ही हाताने एक शेतकरी जगला पाहिजे आणि त्याच्यावर असणारा पॉवरलूम धंदाही जगला पाहिजे, तरच आमचे कामगार जगणार आहेत. ह्या धैर्यशील मान्याने 5 वर्षांनी काहीही केलं नाही, लक्ष दिलं नाही, बिलकुल लक्ष दिलं नाही. त्याला आम्ही पाडणार आहे, राजशेट्टीलाही पाडणार आणि सत्यजित पाटील सर्व आम्ही निवडून देणार आहे.
ichalkaranjiचा पाणी प्रश्न आहे, हातमागाचे लाईट बिल कमी करण्यासाठी काहीतरी अधिक
हा एक मिनिट, या लाईट बिलाच्या संदर्भात प्रकाश आवाडे एक तिकडे बोंब मारतोय, धैर्यशील माने इकडे बोंब मारतोय.
नाही, लोकप्रतिनिधींनी काय
स्वतःच्या पाठी तोपडतात, मी केलो मी केलो, GR निघाला, मी स्वतः कारखानदार आहे, 100 माल मी कारखानदार आहे, पण हे काही केलेलं नाहीत. नुसतं भूल थापा मारायचं काम आहे. निवडणूक जवळ आले म्हणजे नाचायचं एवढं माहिती आहे ना, बाकी काय केलं नाहीत. दुसरी गोष्ट असं आहे, पाण्याबद्दल हे राजू शेट्टी दानोळीत उपोषणाला बसला, दानोळीत इतरांना ठेंबर पाणी देणार नाही म्हणून, आणि आता म्हणतोय इतरांना पाणी दिल्याशिवाय फेटा बांधल्या, बांध केव्हा फेटा बांधला सांगा, का फेटा बांधला का सांगा तुम्ही?
तुम्ही कधी कारखानदाराच्यात गेला?
शेतकरी आहे, मी बी शेतकरी आहे,
आम्ही पन्हाळा तालुक्यात
मी सुद्धा शेतकरीच आहे. कधी फेटा बांधला का राजू शेट्टी?
आम्ही आलोय. आबा म्हणजे काय, आबा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि आबा जे असा आहे की त्याला कोणताही पीए लागत नाही. कधी एनी टाइम फोन करायचा, रात्री 12 वाजता जरी फोन केला तरी आबा फोन उचलणार, नाहीतर एका जायचं कोण ते पुढारी जागेवर नाहीत, ते बाहेर गेले, असं काही नाही. आणि विकास म्हणजे काय हे आबा तर गेल्यानंतरच कळणार.
काय सभेवर काय वाटतंय वातावरण एकंदरीत?
100% आमच्या आहे निवडून येणार.
100% शंभर टक्के आपण निवडून येणार. काय काय लीड असू शकते?
एकदाच घुसणार, एकदाच घुसणार, पण आबाच दिसणार.
100% लाख आवाज दिसणार, 100% निवडून येणार.
एकदाच घुसणार, एकदाच घुसणार.
मागाचा एक अजून प्रश्न विचारायचा आहे की इथली जवळजवळ व्यवसाय निम्म्यावरती आलाय.
हा
मी काही दिवसापूर्वी ichalkaranjiत आलो होतो लोकांच्या व्यावसायिकांच्या बाईट्स घ्यायला, तर म्हणतात की बऱ्यापैकी कंबरडं मोडलेला आहे वेगवेगळ्या कायद्यांच्या याच्यामुळे.
बरं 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 आहे, हा बरं.
लोकप्रतिनिधीच्याकडे काही तुम्हाला अपेक्षा आहेत का नाहीत मग? कारण हा व्यवसाय जगला पाहिजे एकंदरीत.
हा धंदा व्यवसाय जगला पाहिजे, पॉवरलूम असे व्यवसाय जगला पाहिजे, लाईट बिल कमी झाले पाहिजे. आता मंदी जवळजवळ 4 महिन्याला मंदी आहेत, संपूर्ण उद्योगधंदा बंद पडलेला आहे, उद्योगधंदा बंद पडला आहे, सुरळीत लागावं आणि त्यासाठी आम्ही सत्यजित पाटील साहेबांना आम्ही सहकार्य करून खरोखर आम्ही त्यांना सहकार्य जातीने आम्ही सहकार्य करणार, त्यांच्याकडून आम्ही कामं करून घेणार आहे.
दीपावलीपासून पण चालूच आहे म्हणा.
लाईट बिल कमी असून दे, पाणी प्रदान दे. परवा माजी खासदार निवेदिता मानेबाई सुद्धा तारदाळमध्ये उपोषणाला पडला, माझ्या व्हिडिओ कॅसेट आहे, मला आता आहे, ती सुद्धा उपोषणाला पडली तारदाळमध्ये, इतरांना टेंबर पाणी आणि तिच्या पोरग्याला आता मतदान त्या मागायला आल्यात. तो कागलचा आमदार हसन मुश्रीफ रक्ताचे पाठ होईल खरे ठेंबर इतरांना पाणी देणार नाही म्हणते. आता ते भीक मागायला धैर्यशील मानेला मतदान करा, तिथं मंडलीला मतदान करा म्हणतोय.
तो रोष आहे इचलकरंजीकरांचं आहे. आता इथं 6 जिल्ह्यात 6 तालुक्यातील लोक आहेतच, परंतु इचलकरंजीकरांचं हे मत पाहिजे होतं, कारण ते फेस करतात पाणी
पावर मागासाठी गेले.
नाहीतर काही चालणार नाही इथं धंदा.
पावर मागासाठी कुठली सवलत नाही, कामगारांसाठी कुठली सवलत नाही. कामगारांनी आता उघड्यावर पडला, 12-12 तास गाढवासारखे राबतोय, तर याला काय
इचलकरंजीच्या मूळ प्रश्नावरती काम करणारा लोकप्रतिनिधी इथं कोण तुम्हाला दिसला नाही असं म्हणायचं आहे.
आणि पाणी ही कुणाची वैयक्तिक मालकी नाही आहे, ते निसर्गाची देणगी आहे ती, त्यामुळे पाण्याला कुणी आडोपाय मारू शकत नाही. पण ह्या राजकारण्यांच्यामुळे इकडली लोक जनता ichalkaranji एवढी त्रस्त झालेली आहे. गेली जवळपास 30-35 वर्ष झालं ह्यो लढा चालू आहे.
पिण्याच्या पाण्याचाच नाही तर पंचगंगा शुद्धीकरणाचा पण प्रश्न अजून
सगळेच प्रश्न विलंबित आणि निलंबित, सगळं म्हणजे काय सगळं इस्कूट वाढी झाली.
निराशा लोकांच्या आहे आणि आता नवीन एक चेहरा आलेला आहे. काय वाटतंय, कुठलं गाव आहे?
हवा करण्यासाठी की नाही, आम्ही हवा करण्यासाठी धैर्यशील माने पंचगंगा प्रदूषण केला तरी काहीच उपयोग झाला नाही. त्या मनात रोष आहे आणि ते लोक चिडलेले आहेत. आणि आता नुसता फक्त प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात सत्यजित आबा, सत्यजित आबा आणि सत्यजित आबा निष्ठावंत कार्यकर्ता निवडून येणार 100%.
निश्चित दिसतोय. बोला बोला बोला. हा, कुठलं गाव?
शापूर.
शापूर म्हणजे कुठे आले?
ichalkaranji.
इचलकरंजीकरांचीच बऱ्यापैकी मतं मी घ्यायला की काय वाटतं एकंदरीत वातावरण?
एकंदरीत या टायमाला मशाला निवडून येणार 100%. यात काय आहे?
हो, कशामुळे इकडचा भाग कशामुळे आता त्यांनी
कशामुळे काय राजशीटी म्हणून काय कामं केलं नाहीत, धैर्यशील माने म्हणून काय काम केलं नाहीत, उद्योगासाठी नाही, पाणी नाही, काय नाही.
वेगळ्या उद्योगांसाठी
आणि इकडे लक्ष 100%, 101% मशाल.
फुटून सगळा भाग त्यांच्या पाठीमागे आहे. काय लीड असेल?
आम्ही 1-1.5 लाखाच्या वर लीड आम्ही ichalkaranji देणार. होय.
मूलभूत पाण्याच्या गरजेला त्यांनी हात घातलाय.
काय होईल निवडणुकीत?
त्यांच्याही बी काय काम केले नाही विरोधकांनी, आणि ह्यो बी काय काम केला नाही, आणि ह्यो निवडून येणार नाही. आणि
भगवं टाकूनच आलाय.
मशाला येणार.
फक्त बोला बोला.
मी पन्हाळा तालुका तिरपणगावचा आहे. गेले 22 वर्षे निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आणि आबा एक अशी उमेद आहे की सर्वसामान्यांचा आबा, की त्या माणसाला काही कोणाचं हे लागत नाही. पण म्हणजे आबा निवडून आला तरी बी आबा आहे तसाच, आणि आमदार झाला तरी बी तसाच आबा. म्हणजे आबा एक निकलंक आणि गद्दार आमचं एक ठरलंय, आमचं पन्हाळा शेवाड्यांचं ठरलंय, आता गद्दारांना थारा नाही.
मग एक शेवटचाच प्रश्न घेतो की तरीही विरोधकांच्याकडे ढीगभर आरोप आबांच्या वर, त्याचा परिणाम काय तुमच्या मतांवर झाला का?
काही सुद्धा नाही. आणि हा आरोप सब खोटीचा आहे, चुकीचा आहे. कारण त्या ठेवीची आम्ही प्रत आम्ही केडीसी बँकेत त्यांचे हे अध्यक्ष मुश्रीफ साहेब त्यासनी सुद्धा माहित आहे की बाबा ही
आरोप केले
कुठे गेले नाही
हे
विरोधकांना त्यांच्यावर आरोप करण्यासारखं काय नाही म्हणून हे काहीतरी उठवाले.
आम्ही स्वतः
जी जमीन गेली, ज्या जमीन गेली त्या शेतकऱ्यांनीच तुम्हाला सांगितले तुमच्या बातमीलाच काय की आमच्या जमीन आम्ही वापरतोय आणि ते पैसे पण आमच्या विषय आहेत.
त्या व्यवहारात सगळं
आतापर्यंत आतापर्यंत पन्हाळा शाहूवाडी लोकांनी आबांना म्हणजे इथं मग कसं होतं, राजू शेट्टी काडपट्टी राजू शेट्टी. आता कसं आमचं ठरलंय, काडपट्टी सत्यजित आबा, काडपट्टी सत्यजित आबा. आतापर्यंत 1 कोटी 20 लाख जनतेनं भरभरून लोकांना आबांना देणगी दिली. कारण हा साक्षीदार मी आहे, स्वतः माझ्याकडे कलेक्शन आहे त्या गोष्टीचं. उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि तुम्ही कोणतरी म्हणत असाल पन्हाळी शाहूवाडी, ते लीड ह्या जनतेला म्हणजे इकडून येणारे आमच्या पन्हाळी शाहूवाडीचे लीड ते न फिटणार असणार ना भूतो ना भविष्य.
आता दिसतंयच, कारण जनसागर एवढा लोटलेला आहे. काय कोणाला बोलायचं आहे का अजून नवीन मुद्दा? बोला.
हॅलो, ichalkaranji मध्ये नमस्ते.
नमस्कार, कुठलं गाव कोणतं म्हणायचं?
ichalkaranji त्या गावातच प्रॉपर इथंच बोलतोय.
प्रॉपर इचलकरंजी. बर,
ichalkaranji कोणत्याही समस्या आजपर्यंतच्या खासदारांनी सोडवलेल्या नाही आहेत. धैर्यशील माने वहिनी असून कोणी असो, कोणी काही केलेलं नाही इचलकरंजीसाठी. पाण्याचं समस्या कायम आहेच. महत्वाचं म्हणजे वस्त्रोद्योग उद्योग तरी सगळे लाईट बिला देखील करतो करतो केलेलं नाही, काही नाही.
इचलकरंजीच्या उद्योगांचं लाईट बिलाबद्दलचं काय? हा,
उद्योग तर सगळे रसातळाला गेलेत. वस्त्र उद्योग, मोठा धंदा, सगळे म्हणजे ह्या भाजप सरकारने सगळ्या धंद्याची वाट लावलेली आहे. अक्षरशः GST बंद तर ते सगळी वाट नको म्हणजे आज जीवन नको झालेलं आहे जनतेला आता ह्या GST मुळे तरी. आणि त्यामुळे वस्त्र उद्योग धंदा फार रसातळाला गेलेला आहे. त्यामुळे लहान मोठे उद्योग देखील एकदम संपले जमा आहेत. आपलं पोट भरायचं म्हणून जगायचं असं चाललेलं आहे परिस्थिती. ह्या राज्य सरकारने कोणतीही कामं केलेली नाहीत, कोणत्याही गोष्टीचं एकंदरीत वातावरण हे बदल हे झालाच पाहिजे, होणार हे 100% आम्ही सांगतोय.
त्यामुळे एकंदरीत इचलकरंजीकर खूप इचलकरंजीकर आता तेच म्हणतात की फुटून आबांच्या पाठीमागणं आहेत, वातावरण आहे तसं एकंदरीत.
आहेत सगळेच आम्ही आबांच्या बद्दल राहणार स्वतः. हो हो नक्कीच. आम्हाला काय पैसे देऊन असं कोणालाही लोक बोलायले नाही आहेत.
प्रेमापोटी उत्साहानं आलेले आहेत.
एक प्रेमापोटी उत्साहाने आलेले आहेत, एवढी गर्दी आहे.
तरुणाला काय वाटतं नेमकं बघूया शिवसेनेबद्दल काय आता शिवसैनिक आहात की काय वेगळे वेगळे गटांचे वेगळे पक्ष?
आम्हाला शिवसैनिक, पहिल्यापासून आम्ही शिवसैनिकच आहे.
बर,
आम्हाला एकच माहिती आहे की आम्ही ज्या नेत्याला निवडून देतोय तो नेता काम काय केला पाहिजे. मागच्या वेळी धैर्यशील मानेंसाठी आम्ही जीवाचा रात्रीचा दिवस करून काम केलंय. आबाने सुद्धा केला आणि आम्ही सुद्धा केला धैर्यशील मानेंसाठी, पण त्यांनी काही काम केलं नाही ichalkaranji शहरासाठी किंवा आमच्यासाठी, तरुणाईसाठी तर काहीच केलं नाही आहे. फक्त त्यांनी स्वतःचं घर भरण्याचं काम केलेलं आहे.
बोला बोला. तुमचं हा
मी माझा व्यवसाय चहा व्यवसाय आहे, चहाचा व्यवसाय आहे. मी स्वतः आज व्यवसाय बंद ठेवून आबाला पहिली 5001 रुपयाची लोकवर्गणी या सरदार पाटील तिरपणनी दिली आणि आता 1 कोटी 20 लाख रुपये. आणि इथं आम्ही स्वतःहून आलोय की पैसे देऊन इथं आणलेली जनता नाही, प्रेमापटी, हा प्रेमापटी.
या आबांच्या प्रेमापोटी अगदी उत्साहाने धैर्यशील
मानेने कबूल पण केलं आबा म्हणजे काय
भाडे करून नव्हे.
बोला बोला बोला, या या.
नमस्कार.
नमस्कार, कुठलं गाव कोणतं?
जय जय महाराष्ट्र. पट्टणकोडोली.
बर, काय म्हणते वातावरण तिकडलं?
वातावरण फुल आहे आणि सत्यजित आबा हे फार वर्षापासून सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळं त्यांना सर्व जनतेची पूर्ण पाठिंबा असल्यामुळं
हा, पूर्ण तुमच्याकडला भाग काय म्हणतो एकंदरीत किती टक्के पाठिंबा आहे?
तिथं जवळजवळ 90% तर फुल आहे. होय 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 90%.
एवढा एवढा मोठा पाठिंबा आहे बऱ्यापैकी ह्या भागामध्ये असं तुमच्या बोलण्यात दिसतंय.
पट्टणकोडली टोटली 90%, 90%,
70% मतदान आबाला.
आबांचंच आहे.
90%.
ही सभा ती विरोधकांच्या पायाखाली वाळू सरकवणार, लक्षात ठेवा.
आता बसायला सुद्धा जागा नाही तरी लोक.
ज्या मातोश्रीच्या आदेशावरनं आम्ही धैर्यशील मानेंना खासदार केलं, त्याच मातोश्रीच्या आदेशावरनं धैर्यशील मानेची डिपॉझिट जप्त होणार, हे इचलकरंजीकरांचा वादा आहे.
दोन्ही
साहेब,
साहेब, दोन्ही खासदारांना शिवसेनेनं ज्या वेळेला पाठिंबा दिला, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेनं, हे दोन्ही खासदार आमच्या सैनिकांच्या जीवावर निवडून गेले, परंतु दोन्ही खासदारांनी आमच्या सैनिकांचा एकही काम गद्दारी केली.
आमच्या विचारांची गद्दारी केली त्यांनी.
म्हणून आम्ही ह्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार सत्यजित आबा पाटील यांना 1 लाख ते 2 लाख मताच्या आघाडीनं निवडून आणणार आम्ही.
विरोधकांनी फक्त चिन्ह चोरले, कट्टर शिवसैनिक चोरले नाहीत.
साहेब, एक
जी तुमच्याकडे आहे ती चिन्ह चोरले, फक्त चिन्ह
शिवसैनिक चोरू शकणार नाही, चिन्ह चोरलं पक्ष चोरला नाही.
ते येणारच, चिन्ह परत येणारच, काय अडचण नाही.
चोरले. कट्टर शिवसैनिक हे त्यांना उभ्या आयुष्यात चोरायला येणार
आणि तो हे विश्वास
कारण का
नाही.
आहे.
बाळासाहेबांनी जे काय जे केलंय ते शेवटपर्यंत येणारच, त्यात काय बदल होणार नाही.
शिवसैनिक चोरायला त्यांना 3 पिढ्या जातील, फक्त चिन्ह
बोला बोला बोला.
बोलणार, मी बोलणार.
चोरू शकताय तुम्ही.
हा बोला की, बोला.
मी इचलकरंजीचे कामगार आहे, यंत्रमाग कामगार आहे.
हा बर.
मान्याला आणि निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर पहिल्यांदा निवेदिता माने शिवसेना आली ढाल तलवार घेऊन, ते राष्ट्रवादी म्हणजे पलटी मारली. परत आता काय नाव धैर्यशील माने बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर निवडून आला. लोकांचा कामगाराचा मजुरीचा लाईट बिल आणि पाण्याचा प्रश्न होता, तो अजिबात सोडलेला नाही. ते उडी मारला एकनाथ शिंदेकडे का बॅगा घेऊन. हा आहेच की.
एकदम राग आहेच तुमच्या मनात.
आणि आमच्या ichalkaranji जनता कामगार वर्ग आणि काय गावठी दारू पित्यात, देशी दारू पित्यात, का दारू पित्यात? 12 मास चालवायचं, 16 मास चालवायचं, हे दुर्गत जात्यात. कोल्हापूर ichalkaranji काय कामगार शासन काहीच केलं नाही.
म्हणजे कामगाराचा विचार काही शासन करत नाही, सरकार करत नाही.
ते धैर्यशील माने ichalkaranji यायला वाटलं आमची कामगार वस्ती बघायला नाही,
दोन कामं सांगा मला फक्त केलेली, दोन कामं तुम्ही सांगा केलेली, आम्ही तुम्हाला मतदान करतो म्हणून सांगा. एक पण काम नाही 5 वर्षात.
काहीच केलं नाही. ते ichalkaranji फिरकला नाही तो.
एवढा मोठा राग आहे
आणि काल रात्री पाटील मळ्यात निवेदिता माने हळदी कुंकूचा कार्यक्रम घेऊन त्यांनी 1000 लोकांचं जेवण घातलं.
तुमच्या कामाच्याकडे, कष्टाकडे लक्ष नाही, परंतु मत मागायला येत आहेत.
नाही लक्ष नाही त्यांनी, नुसतं मतदान, पैसा फेको तमाशा देखो, हे असं चालू आहे यांचं.
कारण कष्ट करताय तुम्ही, इकडे या पुढं, या पुढं, या पुढं.
हा राबतोय आम्ही. हे कुठलं चॅनेल आहे? चॅनल कुठलं आहे?
आम्ही वारणा कोडोलीहून आलेलो आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेब यांचे कट्टर कार्यकर्ते. आम्ही पन्हाळा शाहूवाडीमध्ये किमान कमीत कमी 1.5 लाख मतदान घेऊन आम्ही इचलकरंजीकडे येणार. आणि राजू शेट्टीसने आम्ही निवडून दिलं, त्यानेही काय केलेलं नाही. धैर्यशील माने तर आमच्या भागाचा विकास अजिबात काय केलेला नाही. हा बोलका पोपट आहे. हा बोलका पोपटला यावेळी आम्ही जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आमच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख संजय निकम भैया, ते वीरेंद्र पाटील, विजय हा सैनिक, आणि त्याला पाडल्याशिवाय राहणार नाही धैर्यशील मानेला.
तुम्ही कट्टर शिवसैनिकच आहात आणि त्यात उद्धव साहेबांच्या सभा त्यामुळे उत्साह आहे, उत्साह आहे.
उत्साह फुल फुल उत्साह आहे आम्हाला. आजचं पब्लिक बघूनच त्यांची हवा टाईट होणार आहे.
पण आता बसायला तर जागा नाही आतमध्ये आणि लोक अजून लोंढा येतोय.
हा, नाही नाही नाही.
या पुढे, पुढे.
पन्हाळा शाहूवाडीनं एक इतिहास आणि इतिहास हा महाराष्ट्राचा इतिहास रचणार आहे ह्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. आणि या मोदीला आणि योगीला आणि भोगीला इथं या ठिकाणी चारा देणार नाही असं या ठिकाणी हे या जनतेने ठरवलेलं आहे. ही जनतेने
कोरोना काळात आमचे मुख्यमंत्री उद्धवजी साहेब ठाकरे यांनी निदान उत्तर प्रदेशातील लोकांनी व्यवस्थित त्यांच्या घरापर्यंत पोहोचवलं, सर्व महाराष्ट्राकडे लक्ष दिलं, सर्व राज्याकडे लक्ष दिलं. ज्या योगी आदित्यनाथची मुख्यमंत्र्यांच्या ज्या सभा आहे त्यांची प्रेत रंगत होती गंगेत, हे पण लक्षात ठेवावं. उद्धव साहेब श्रेष्ठ का योगी श्रेष्ठ हे इचलकरंजीत आता कळणार आहे.
पंतप्रधानांनी स्तुतीही केली होती त्या कामाची, उद्धव साहेबांच्या कामाची, त्यामुळे त्याची पोच पावती तर आहेच आहे.
जे योगी साहेब आज इचलकरंजीमध्ये विकासाच्या बड्या बड्या बाता मारायला आल्या, त्यांचं काम फक्त विकास काढायचं, विकास सांभाळणार आम्हीच. निम्मी युपी ichalkaranji सांभाळत्या, हे योगी साहेबांनी विसरून चालणार नाही.
बऱ्यापैकी कामगार आहे तिकडे.
महाराष्ट्र उत्तर प्रदेशमध्ये महाराष्ट्रात किती लोक आहेत, महाराष्ट्रात उत्तर प्रदेशचे किती लोक आहेत काढा, महाराष्ट्राचा पैसा घेऊन जातात, त्यांनी पण MIDC काढाव्या आणि सांगाव्या.
सगळी भ्रष्टाचारी ईडीच्या भीतीनं सगळी ईडी लावून सगळ्यांनी वरून गेले. हा काय ईडी आता विडी काय नाही, आता जनता ठरवणार आहे. काय जनता ही मशाल पेटतच राहणार.
नाही, आता उत्साह तर ओसंडून वाहत असणार कारण लोकच आहेत तेवढे. या
आता तिने फक्त एवढंच करायचं, ईडी आणि वडबिडी.
नाही, आभार आहे.
त्याला बिडीच वाढायला हवाय.
बोला बोला. नाही, राहू दे.
धंद्याबद्दल बोला रे, धंद्याबद्दल बोला, इथे धंद्याबद्दल बोला.
सुरू होते. नाही, अजून व्यवसायावरती खूप सारे वाईट्स घ्यायचे आहेत. धन्यवाद. कारण थोडक्यात काय असतं, आम्हाला थोडं माहिती नाही, कष्ट आहे छोटी तू, तो आम्हाला राग असतोय, साहजिक आहे.
त्यांनी काही केलं नाही, त्याचे पैसे सुरक्षित आहेत.
ते वाघ
नाही, तो झाला, तो वेळी बाईट्स घेतला म्हणजे गोव्याला ना रेस्टॉरंट घेतला.
भ्रष्टाचारी तिथंच गेल्या.
सगळी भ्रष्टाचार तिथेच आहेत.
सगळी भ्रष्टाचारी तिथं.